नमस्कार, मी डॉक्टर राजेश जोशी. सुमनसुत फाउंडेशन आयोजित काव्यलेखन स्पर्धेमध्ये मी माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे अजूनही. ठेवलीय मी पुस्तकात अलवार जपून तू दिलेल्या गुलाबाची एक एक पाकळी अजूनही. सजलीय अंगणी सुगंधी केशर नक्षी तू लावलेल्या पारिजातकाच्या फुलांची अजूनही. आहे मनात माझ्या थोडा सुखद ओलावा तुझ्या सवे भिजलेल्या त्या श्रावण सरींचा अजूनही. दरवळतोय हातांवर मंद सुगंध तू ओंजळीत ठेवलेल्या बकुळ फुलांचा अजूनही. झुरतोय हृदयाचा एक हळवा कोपरा तुझ्या धुंद गर्भरेशमी आठवणींनी अजूनही, अजूनही. धन्यवाद.